Jeewan Sadhana या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. बघा, या व्हिडिओद्वारे अंधश्रद्धेला कोणतंही प्रोत्साहन मला द्यायचं नाही. जर तुम्हाला जादू किंवा अलौकिक गोष्टींशी महत्त्वाची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही या चॅनलवर आला आहात. या माहितीचा कुठल्याही वाईट कामासाठी वापर करू नका. तुमच्या केवळ ज्ञानात भर पडावी इतकाच माझा हेतू आहे आणि जे कोण त्रासातून जात आहेत त्यांना मार्गदर्शन करणं हे माझं परमकर्तव्य आहे. त्यामुळं कुणाचंही नुकसान करण्यासाठी जर तुम्ही ह्या विद्येचा वापर केलात किंवा काही केलात तर त्याला तुम्ही स्वतः जबाबदार असाल. जर कोणाला आसामची जादू शिकायची असेल किंवा वेळेला काळी जादू जर माहीत करून घ्यायची असेल तर आज तुम्ही राईट ट्रॅकवर आहात. You are on the right page. बाळांनो, तुम्ही जादू हा शब्द जर ऐकला असेल, पण जादूबद्दल तुम्हाला काय माहिती आहे? कदाचित हा फक्त तुमच्यासाठी एक प्रश्न असेल. तुम्हाला हे माहीत असलं पाहिजे की जादू हे एक शास्त्र आहे ज्याद्वारे तुम्ही लोकांना नियंत्रित करू शकता. जादूचे जग हे विचित्र पराक्रमांनी भरलेले असते. आपल्या देशात अशी काही ठिकाणं आहेत, अशी काही राज्य आहेत की जिथे संपूर्ण गावामध्ये किंवा त्या संपूर्ण ठिकाणी बरेच तांत्रिक राहतात आणि सामान्य लोक जादू शिकण्यासाठी तिथे येतात. आता त्यातलं महत्त्वाचं ठिकाण म्हणजे आसाम आणि बंगाल. आसाम आणि बंगाल ही काळ्या जादूची खूप मोठी शहरं आहेत. मी कोणत्याही शहराला जाणून बुजून वाईट ठरवत नाही. त्या ठिकाणी काळी विद्या किंवा तंत्रमंत्र शिकता येतं किंवा तिथे प्रचंड प्रमाणात तांत्रिक राहतात. काळ्या जादू व्यतिरिक्त तंत्र आणि मंत्राचं ज्ञान असलेले तांत्रिक देखील तिथं राहतात आणि त्यांच्याकडून तुम्ही तंत्रविद्या शिकू शकता. जगभरातले जे काही लोक आहेत ज्यांना ह्या तंत्र आणि मंत्रामध्ये रस असतो ती लोक, तसेच भारतातील अनेक राज्यातील लोक, अनेक शहरातील लोक या ठिकाणी काळी जादू आणि तंत्रमंत्र शिकण्यासाठी येतात. या ठिकाणी काळ्या जादूशी संबंधित अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या कथा किंवा तिथं तुम्हाला काही स्टोरीज ऐकायला मिळतील. बघा, जादू हे एक प्रकारचे ज्ञान आहे ज्याचा वापर करून लोकांना एका क्षणात वेगवेगळे पराक्रम तुम्ही दाखवू शकता किंवा जर कोणाचं नुकसान करायचं असेल, जर कोणाला पूर्णपणे ह्या जगातून नष्ट करायचं असेल तर ते देखील करता येतं. पण मला इथे तुम्हाला हे सांगायचं आहे की ह्या तंत्रमंत्राचा वापर लोकांच्या भल्यासाठी करावा. जादूच्या माध्यमातून तुम्ही कुठलीही अशक्य कामं शक्य करू शकता.
जर तुम्ही ह्या शक्तीचा सात्विक पद्धतीनं वापर केलात तर तुमचं पुढचं देखील आयुष्य चांगलंच आहे, पण जर कोणाचं नुकसान करण्यासाठी वापर केलात तर तुमचा अंतसुद्धा निश्चितच भयानक पद्धतीनं होतो. हे सगळ्या विद्या शिकवण्याआधीच सांगितलं जातं. लक्षात घ्या, ह्या ज्या शक्ती आहेत किंवा ही जी काळी जादू आहे, ही काळी जादू धोकादायक असते आणि ह्या शक्ती, हे रहस्य आपल्याला जितकं सोपं वाटतं तितकं सोपं नसतं. त्याचा आपल्या आणि इतर लोकांच्या मानसिकतेवर फार मोठा परिणाम होतो. कधीकधी काळी जादू शिकणारे व्यक्तीचा जीवसुद्धा त्याच्यामध्ये जातो, कारण ही व्यक्ती शिकताना जे नियम आहेत ते नियम न पाळता प्रत्येक मंत्रामध्ये हात घालत असतात. या जगात शिकवल्या जाणाऱ्या गोष्टी अशा काही असतात की त्याचं पालन जर व्यवस्थित केलं आणि ते त्या त्या ठिकाणी ज्या व्यक्तींना आपण गुरु मानून किंवा ज्यांचा आदेश घेऊन आपण ह्या शक्ती आत्मसात करतो त्यांच्या शब्दाबाहेर जरी गेलं तरी आपला नाश होणं अटळ आहे. त्यामुळं अशा परिस्थितीमध्ये कोणत्याही सामान्य व्यक्तींनी किंवा ज्याला निवळ फक्त बघायचं असेल, ज्याला फक्त माहिती करायची असेल की काळी जादू काय आहे आणि एखादी छोटीशी तंत्रमंत्राची विद्या मी सुद्धा शिकतो, तर हे काळी जादू शिकणं किंवा तंत्रमंत्र शिकणं हा काही तुमच्यासाठीचा खेळ नाही. हा खूप धोकादायक मार्ग आहे. हा एक आगीचा मार्ग आहे आणि ज्या आगीतून तुम्हाला चालून गेल्यानंतरच पुढं त्याचा पराक्रम करायची संधी तुम्हाला मिळेल. आसामची राजधानी गुवाहाटीपासून एक गाव आहे, मयोंग नावाचं गाव, जे ब्रह्मपुत्रा नदी आणि पवित्र अभयारण्याजवळ तुम्हाला मिळेल. त्या संपूर्ण ठिकाणी तंत्र आणि मंत्राची विद्या चालते. लक्षात घ्या, आसाममधील हे असं काही ठिकाण आहे जिथून सगळ्या शक्ती उगम पावतात. हे गाव डोंगराळ भागात आहे आणि इथं मोठमोठ्या संख्येनं तुम्हाला वन्यजीव म्हणजे तुम्हाला प्राणी आढळतील. जादू शिकण्यासाठी किंवा तंत्र आणि मंत्र शिकण्यासाठी लोक फार लांबच्या ठिकाणावरून किंवा परदेशातून सुद्धा येत असतात. आजही या गावात 100 किंवा त्याच्यापेक्षा जास्त तंत्र मंत्र सिद्ध असलेले लोक राहतात, म्हणजे तिथं उपस्थित आहेत. आणि जर तुम्हाला कितीही खोटं वाटत असेल किंवा तुम्हाला वाटत असेल की मी एखादी काल्पनिक कहाणी पसरवतोय किंवा तुम्हाला वाटत असेल की मी अंधश्रद्धा पसरवत आहे, तर हे खरं आहे, हे खरं आहे. लक्षात घ्या, सत्य काय आहे तुम्हाला तिथे गेल्यावर कळेल. त्यापेक्षा मी जे काही सांगतोय ते तुमचा मोठा दादा म्हणून माझ्यावर विश्वास ठेवा. आम्ही अशा बऱ्याच ठिकाणांवरून जाऊन आलेलो आहोत. आम्हाला माहीत आहे की काय आणि कसं केलं जातं, पण त्याचा वापर जर चांगल्या कामासाठी केलात तरच त्याचा फायदा असतो. वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळी मंत्र साधना करून ह्या गोष्टी सिद्ध कराव्या लागतात आणि त्याच्यासाठी जीव देण्याची सुद्धा तयारी असावी लागते. पण आपले जे गुरु आहेत ते आपला जीव घेण्यासाठी नाही, तर आपल्याला त्या शक्ती शिकवण्यासाठी तिथं असतात. ते एक प्रकारे तुमची परीक्षाच पाहत असतात. त्यामुळं त्यांच्यावर विश्वास ठेवून जर तिथं साधना करणाऱ्या लोकांनी जर शक्ती आत्मसात केली तर त्यांचं पुढं कल्याणच आहे. पण त्यांचं कल्याण व्हायचं आहे की त्यांची अधोगती त्यांना करायची आहे हे त्यांच्या स्वार्थावर अवलंबून असतं. जर एखादी वस्तू हरवली किंवा एखादी वस्तू तिथून गायब झाली तर ती मंत्राच्या माध्यमातून सुद्धा परत मिळवता येते किंवा अनेक अशक्य वाटणाऱ्या गोष्टी तिथं घडत असतात. या अशा ह्या गावात तुम्ही न जाता फक्त ह्या माहितीचा आधार घेऊन थोडीशी ज्ञानप्राप्ती करावी याच हेतून मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो होतो. आजचा हा व्हिडिओ फक्त त्या ठिकाणाच्या संदर्भात होता. पुढे कधी जर मनात आलं, आता माझं जर कधी तिकडे जाणं झालं, आता नोकरीमुळं तर मला एवढ्या लांब जाणं शक्य नाही, पण तिकडे कधी गेलो तर तिथली बरीचशी ठिकाणं तुम्हाला मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवेन. पण तुर्तास तरी एवढंच सांगू इच्छितो, पण आता सध्या तरी एवढंच सांगू इच्छितो की याचा फक्त ज्ञानासाठी तुम्ही वापर करा, कोणाचंही नुकसान आपल्याला करायचं नाही. तुम्हाला ज्या काही चांगल्या गोष्टी माझ्या सांगण्याचा प्रयत्न असतो त्या चांगल्या गोष्टी तुम्ही घ्या, आपल्या जीवनात ते अप्लाय करा, इम्प्लिमेंट करा आणि तुमचं चांगलं होऊ दे. आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्यासमोर प्रगट होईन. आता आज्ञा असावी. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.